ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मालवाहतूक टेम्पो पंक्चर झाल्याने राजवाडा चौकात वाहतुकीची कोंडी, वाहतूक पोलिसांच्या अनुपस्थितीमुळे वाहनधारकात नाराजी. क्षमतेपेक्षा जास्त वजनाच्या गाठी घातल्यामुळे रस्त्याच्या मधोमध मालवाहतूक टेम्पो पंक्चर झाल्याने महासत्ता चौक ते राजवाडा चौकामध्ये वाहनांची प्रचंड कोंडी झाली होती. वाहतूक शाखेच्या कर्मचाऱ्यांच्या अनुपस्थितीमुळे वाहनधारकांमध्ये नाराजीचा सूर दिसत होता.
शुक्रवारी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास महासत्ता चौकाकडून राजवाडा चौकाकडे कापड गाठी भरून मालवाहतूक करणारा टेम्पो येत होता. प्रमाणापेक्षा जास्त वजनाच्या गाठी भरल्यामुळे गाडीचे टायर पंक्चर होऊन गणपती हौद्याजवळ टेम्पो बंद पडला होता. राजवाडा चौकाच्या परिसरामध्ये शाळा, कॉलेज, न्यायालय असल्यामुळे सकाळी दहा वाजल्यापासून वाहनांची मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. त्यातच रस्त्यावर टेम्पो बंद पडल्याने वाहतुकीची कोंडी झाली होती. रस्त्याच्या दोन्ही बाजूला वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. या ठिकाणी महासत्ता चौक आणि राजवाडा चौक या दोन्ही ठिकाणी वाहतूक पोलिसांची नेमणूक असते, परंतु दोन्ही ठिकाणचे वाहतूक पोलीस जाग्यावर नसल्याने कोंडी झालेल्या वाहतुकीला मार्गस्थ करण्यासाठी काही नागरिकांनी पुढाकार घेतला होता. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.